पुढची बातमी बुलढाण्यामधून आहे. बुलढाण्यामध्ये Congress ला मोठा धक्का बसलाय, कारण बुलढाण्यात Congress ला मोठा धक्का बसलाय असं बोललं जात आहे, कारण बुलढाण्यातून आणखी एक राजकारणी याने Congress ला रामराम केलेला आहे. तर बुलढाण्यामध्ये आता दिलीप कुमार सानंदा हे आता राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. तर सानंदा यांच्यासोबत अकरा हजार कार्यकर्ते, एवढ्या मोठ्या संख्येनं सानंदा यांच्यासोबत कार्यकर्ते हे Congress ला रामराम करतायत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये आता हे सगळे कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत. तर उद्या हा पक्षप्रवेश सोहळा रंगेल.
हर्षवर्धन सपकाळ यांच्या होम पिचवरच त्यांना मोठे झटके लागत आहेत. सुरुवातीला विजय अंभोरे यांनी Congress सोडली, त्यानंतर आता माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी देखील Congress सोडली आहे. महत्वाची बाब म्हणजे ते एकटे Congress सोडून जात नाहीयेत, तर तब्बल अकरा हजार कार्यकर्त्यांना घेऊन राष्ट्रवादी Ajit Pawar यांच्या पक्षामध्ये ते प्रवेश घेणार आहेत. बारा जून रोजी खामगावच्या याच मैदानावर भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी होणार आहे. तब्बल नऊ मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सोहळा जो आहे तो उद्याला पार पडणार आहे. एकंदरीतच चाळीस वर्षापासून Congress ला मोठं या ठिकाणी वर्चस्व निर्माण करून देणारं दिलीप कुमार सानंदा तब्बल अकरा हजार कार्यकर्त्यांना घेऊन Congress सोडत आहेत आणि राष्ट्रवादी Ajit Pawar यांच्या गटामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे नेमकं Congress ला मोठी घरघर जी आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये लागलेली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांना हा मोठा झटका या ठिकाणी मानला जातोय. दिलीप कुमार सानंदा आपल्यासोबत, त्यांना विचारूया काय नेमकी अशी घटना घडली. साहेब, काय नेमकं घडलं की Congress तुम्ही सोडून जातात आणि इतरही लोक पक्ष सोडतायत?
मी Congress पक्ष सोडून जात नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद, महात्मा गांधी यांचे जे तत्व आहे, ही त्यांची जी विचारसरणी आहे, तीच विचारसरणी ही Congress ची विचारसरणी आहे, तीच अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाची आहे. कार्यकर्ता सत्तेमध्ये जावा, सत्तेच्या माध्यमातून त्यांची कामं व्हावीत, सामान्य जनाची कामं व्हावीत. दादांकडे एवढी चांगली खाती आहेत, ती सर्व लोकांच्या उपयोगात पडणारी अशी खाती आहेत.
किती मंत्री येतात आणि काय कार्यक्रम, किती कार्यकर्त्यांना प्रवेश आहे, काही आकडा निश्चित झाला?
अकरा हजार क्रियाशील सदस्य ती नोंदणी आम्ही केली आहे. जवळपास पंचवीस हजार आजी माजी पदाधिकारी, सोसायटीचे मेंबर, नगरसेवक या मिळून पंचवीस हजार इतर सर्व कार्यकर्ते मिळून पंचवीस हजार लोकांचा एक ऐतिहासिक सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानावर होणार आहे.
नक्कीच उद्याला होणाऱ्या या ऐतिहासिक पक्षप्रवेश सोहळ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून असेल. अकरा हजार क्रियाशील कार्यकर्त्यांची नोंदणी झाली आहे प्रवेशाची, मात्र यासोबतच पंचवीस हजार कार्यकर्ते, पदाधिकारी आणि माजी जे नेते आहेत त्यांचा समावेश या संपूर्ण सोहळ्यामध्ये असेल. त्यामुळे निश्चितच उद्याच्या या संपूर्ण कार्यक्रमाकडे बुलढाणा जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.